माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार अष्टमस्कंद भाग छप्पन्न अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरनं सुरू. राजा आनंदाने डोलू लागला. त्याच्या घरी स्वयं भगवान जन्म घेत आहेत. त्याचे त्याने शरयूत स्नान केले. तो देवपूजेत मग्न झाला. इकडे कौशल्याही प्रभू ध्यानात लीन होते. आज पवित्र नवमीचा दिवस होता. जेही दीन जन्मश्रुती गावही तीरथ सकल तहा चली आवही. चैत्र मास शुक्ल पक्ष नवमी तिथीचा मध्यान्हकाल जवळ आला आणि भये प्रकट दीन दयाला कौशल्याहितकारी हर्षित मोहतारी मुनिमनहारी अद्भुत रूप बिचारी लोचन अभिरामा तनुघन श्यामा निज आयुध भूचचारी भूषण वनमाला नयन विशाला शोभा सिंधु खरारी कह दूर कर जोरी स्तुती तोरी केही विधी करो अनंतः. माया गुण ज्ञानातीत अमाना वेद पुराण भन्नतः. करुणा सुख सागर सब गुण आगर जेही गावही श्रुती संतः. सोम महित लागी जन अनुरागी भयु प्रगट श्रीकंतः. दोवातावन विप्रुधेनु सूर संत लीह लीनः मनुज अवतार निज इच्छा निर्मित तनु माया गुणगोपार. शियावर रामचंद्र की जय. रघुपती रामचंद्र की जय. अगुण अरूप अलख आज सोयी अगुण अरूप अग अलख आज जोये भगत प्रेम बस सगुण सो होय. राजा दशरथाच्या घरी साक्षात परब्रह्म श्रीहरी प्रकट झाले. जे निर्गुण होते तेच भक्तांच्या प्रेमास्तव सगुण बनले. वेदांनी ज्यांचे ह्या प्रकारे वर्णन केले तोच श्रीहरी भक्तांच्या हितार्थ आज दशरथाच्या घरी पुत्ररूपाने आला होता. बिनु पदचल सुनई बिनु काना कर बिनु करम करई विधी नाना. आनन रहित सकल रस भोगी बिनु बाणी वक्ता बडजोगी. तन बिनु परस नयन बिनु देखा ग्रह्य घ्राण बिनु बास अवशेषः. अतिसभभाती अलौकिक करणी महिमा जासू जाई नाही बरणी. जेई इमी गावई वेद बुध जाई धरई मुनी ध्यान. सोये दशरथ सूत भगत हित कौशलपती भगवान.
आकाशातून देवांनी गंधर्वांनी पुष्पवृष्टी केली. भगवंत आपल्या भक्तांचे चारही बाजूने रक्षण करतात म्हणून चतुर्भुज रा रूपाने प्रगट झाले. मातेने स्तुती केली, प्रभो माझ्यासाठी आपण बालरूप धारण करा, मला आई म्हणून हाक मारा. मातेला त्यांनी दाखवले की ते परमात्मा आहेत. त्यांचे चतुर्भुज स्वरूप अदृश्य झाले. चिमुकल्या हातांचे बालक बनून ते खेळू लागले. सर्व दास्यांमध्येही शुभ वार्ता पसरली. कौशल्या देवीने आपल्या दाशीला नखलखाचा हार दिला, नवलखाचा हार दिला. दाशी म्हणाली, मला तर काहीच नको, मी तर रामाला खेळू इच्छिते. राम दाशींच्या कडेवर गेले. आज त्या दाशीला ब्रह्मसंबंध घडला. राम जन्मला ग सखे, राम जन्मला. दाशी धावत धावत राजाजवळ आली. तिने वार्ता कथिली की पुत्ररत्न जन्माला आले, असे वाटते की साक्षात नारायणच अवतरले आहे. वृद्ध दशरथाच्या घरी पुत्र जन्म झाला. पुत्रही काही साधा नव्हे, साक्षात परमात्माच पुत्राचे रूप घेऊन आले. दशरथाने वस्त्र अलंकारांनी शृंगार केला. प्रारंभी गणपतीची पूजा केली. दान तर इतके दिले गेले की अयोध्येत कुणी दरिद्री उरला नाही. वशिष्ठांनी वेदमंत्राचा उच्चार करून मानसिक अभिषेक केला. दशरथ अंतपुरात आला. आज रामदर्शनाने दाशी इतक्या हर्षित झाल्या की त्या देहभान विसरल्या. देहाची शुद्धच राहिली नाही तर तेथे मान मर्यादा व लाज यांची गोष्ट कशाला. परंतु एका चंद्राला मात्र दुःख झाले. देव गंधर्व ही सूक्ष्म रूप घेऊन रामदर्शनासाठी आले. रामजन्माने सर्वच देवांना आनंद झाला. रामलीलेच्या दर्शनाने सूर्यनारायण आनंदाने स्मित होऊन स्थिर झाला. गतीच थांबली. सूर्य पुढे सरकतच नव्हता. सूर्यास्तच झाला नाही तर चंद्र रामाचे दर्शन कसे घेऊ शकेल? तेव्हा चंद्राने रामाला विनंती केली की प्रभो, या सूर्याला सांगा की पुढे सरक, तो मला तुमचे दर्शन करू देत नाही. चंद्र रडू लागला हो. तेव्हा रामचंद्राने त्याला आश्वासन देताना म्हटले, आजपासून मी तुझे नाव धारण करीन. तरी तो प्रसन्न झाला नाही. तेव्हा रामचंद्र त्याला म्हणाले, तू धीर धर, यावेळी मी सूर्याला लोभान्वित केले हे खरे, पण भविष्यात सर्वप्रथम मी तुला दर्शन देईल. कृष्णावतारात मी रात्री बारा वाजता जन्म घेईन, तेव्हा तुलाही दर्शनाचा लाभ मिळेल. कृष्ण जन्माच्या वेळी फक्त तीनच व्यक्ती जागृत होत्या, वसुदेव, देवकी आणि चंद्र, जे रात्रीच्या प्रहरी जागत असतात त्यांनाच कृष्ण प्राप्ती होते. झोपणाऱ्यांना देव मिळत नाही. जागे राहणे म्हणजे काय? जाणीयत वही जीव जग जागा, जब जब विषय विलास विरागा. गीतेत म्हटले आहे, या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागर्ति भूतानि सहा निशा पश्यतो मुने. नित्य शुद्ध बुद्ध परमानंद प्राप्तीकडे जे काही लक्ष देत नाही त्या सर्वभूत मात्रासाठी जी रात्र आहे तीत योगी लोक जागे राहून प्रभू स्मरण करीत असतात. प्राणी मात्र ज्या संसारिक नाशवान क्षणिक सुखासाठी सतत जागत असतात ती वास्तविक रात्र होय, झोपच होय. अशा पुरुषांना परमेश्वराचे ज्ञान होऊ शकत नाही. दशरथाने बालस्वरूप पाहिले, त्याचे हृदय प्रेमाने भरून आले. दशरथाच्या आनंदाचे वर्णन तर सरस्वती देखील करू शकत नाही. पिता पुत्राची दृष्टादृष्ट झाली. राम दशरथाला पाहून हसले. दशरथ रामाला मध चाटवू लागला. त्याने वशिष्ठांना वेदमंत्राचा घोष करण्यास सांगितले. वशिष्ठ म्हणाले, रामाचे दर्शन केल्यानंतर वेदमंत्रच काय, पण मी माझे स्वतःचे नाव देखील विसरून गेलो आहे. मी म्हणू तरी काय, दर्शनात नामस्वरूपाचा विसर पडला तरी त्या ब्रह्मदर्शनाचाच तो आनंद असतो. तत्र वेदा अवेदा भवंती. ईश्वर दर्शनानंतर वेद देखील विस्मृत होऊन जातात. ईश्वराच्या साक्षात्कारानंतर वेदांची काहीच आवश्यकता नाही. प्रभूच्या साक्षात्कारानंतर वेद जगाचे नामरूप आपला मीपणा सर्व काही विसरला जातो. म्हणून वशिष्ठ म्हणतात की मी माझे नाव देखील विसरून जातो. कौशल्या माता बालक रामाला कडेवर घेऊन बाहेर आली. अयोध्येच्या प्रजेने रामलीलेचे दर्शन घेतले. कुणालाही तहानभुकेचे भान नव्हते. रामाशिवाय आराम नाही. जीवमात्राला आरामाची इच्छा आहे. सर्व प्राणी मात्र शांतीचे उपासक आहेत. कधीही भंग न पावणारी शांती सर्वांना हवी असते. रामाच्या मर्यादेचे पालन कराल तर जीवनात खरी शांती मिळेल. माणूस रामाची मर्यादा जीवनात उतरवत नाही, म्हणूनच त्याला खरी शांती मिळत नाही. धर्माचे फळ आहे शांती, अधर्माचे फळ आहे अशांती. धर्माची मर्यादा पालन न केली तर शांती मिळत नाही. स्त्री पुरुषांनी आपापल्या मर्यादेने पाल राहिले पाहिजे. मानव जेव्हा मर्यादेचे उल्लंघन करतो तेव्हा अशांती फैलावते. धर्म मर्यादेशिवाय ज्ञान, भक्ती किंवा त्याग सफल होऊ शकत नाही. आजकाल कथा कीर्तनात व मंदिरात लोकांची गर्दी वाढत आहे. असेही वाटते की ज्ञानभक्ती वाढली. असे असून शांती तर कुणाला मिळत नाही. याचे कारण एकच, लोक मर्यादेचे पालन करीत नाहीत. लोक आज धर्माला विसरले. धर्माशिवाय शांती नाही. धर्माची मर्यादा कधीही तोडू नये. धर्मपालनाशिवाय ज्ञान व भक्ती व्यर्थ होत. चंद्र, सूर्य, समुद्र कधीही आपल्या मर्यादेचे उल्लंघन करीत नाहीत. थोडा बहुत पैसा, अधिकार, मान मिळाला की लोक स्वतःला सम्राट समजतात. मला जाब विचारणारा, प्रतिबंध करणारा जगात कोण, अशी त्यांची समजूत. तुम्हाला देवाने ज्ञान दिले आहे ते धर्म मर्यादेच्या पालनासाठी, उल्लंघनासाठी नव्हे.
लक्षात ठेवा, रघुनाथ मर्यादा पुरुषोत्तम असून सर्व सद्गुणांचे भांडार आहे. ते स्वतः परमात्मा असूनही धर्म मर्यादेचे काटेकोर पालन करतात. सर्व दिव्य गुण ज्या व्यक्तीत एकत्र वास करतात ती व्यक्तीच परमात्मा होय. लक्ष्मण विवेकाचे, भरत वैराग्याचे, शत्रुघ्न सद्विचारांचे स्वरूप होय. भरत आणि शत्रुघ्न अर्थात वैराग्य, सद्विचार जर अयोध्येत नसते तर दशरथ कैकेयीच्या अधीन झाल्याशिवाय राहिला नसता. गंधफुलांनी रामाची पूजा करणे ही चांगली गोष्ट, पण त्यांच्या मर्यादेचे पालन करणे ही त्यांची सर्वोत्तम पूजा होय. त्यांच्या मर्यादेचे पालन जर तुम्ही केले नाही तर संभव आहे की ते तुमची प्रार्थना ऐकणार नाही. भगवंताची आज्ञा पालन करणे हीच त्यांची सर्वोत्तम पूजा होय. असे जर कोणी केले तर भगवंत म्हणतील की माझे सांगणे तुला जर पटत नाही तर मग तुझी पूजा मी कशी स्वीकारू? प्रभू रामचंद्राचे जीवन तर इतके पवित्र आहे की केवळ त्यांच्या स्मरणानेच आम्ही पवित्र होतो. वर्तन रावणासारखे असेल तर जप रामाचा केला तरी अशा नामजपाचे फळ कधीही मिळू शकत नाही. रामासारखे वर्तन, रामनामाचा जप असेल तरच कुंडातून अमृत पाझरेल. रामाचा एक एक गुण आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करणे हीच रामाची सर्वोत्तम पूजा होय. श्री रामचंद्राचा अवतार केवळ राक्षसांचा संहार करण्यासाठी झाला नाही, तर माणसांसमोर आदर्श ठेवण्यासाठी झाला होता. राक्षसांना मारण्यासाठी नव्हे तर मानवाला आदर्श मानव धर्म समजवण्यासाठी त्यांचा अवतार होता. जगाला मानव धर्माचा उपदेश करण्यासाठी ते भूतलावर अवतरले. कवी वाल्मिकींनी रामासाठी उपमान शोधले पण एकही मिळाले नाही. रामासारखे रामच होत. माणसाची श्रद्धा कुणाही देवावर देवतेवर असो, जो विष्णूची पूजा करो का शंकराची पूजा करो, पण त्याचे वर्तन मात्र प्रभू रामचंद्रासारखे असावे. ज्याचा व्यवहार रामासारखा असेल त्याचीच भक्ती सफल होईल. कृष्णाच्या लीला अनुकरणासाठी नव्हे तर श्रवण करून तन्मय होण्यासाठी. गोकुळातील लीलेत पुष्टी तर द्वारकेतील लीलेत मर्यादा. असे नाही की रामाच्या अमुक लीला अनुकरणीय आहेत, अमुक लीला चिंतनीय आहेत. त्यांच्या सर्वच लीला अनुकरणीय. ते सर्वच गुणांचे भांडार. ते प्रत्येक स्त्रीला माते समान मानत होते. कोणत्याही स्त्रीला त्यांनी कामभावाने पाहिले नाही. माणूस एका बाजूने पुण्य करीत असतो, दुसऱ्या बाजूने तो पाप करीत असतो. परिणामतः त्याच्या पदरात काहीच पडत नाही. राम आईवडिलांची आज्ञा नित्य मानत असत. ते नेहमी दशरथ कौशल्याला वंदन करीत. आजकालची प्रजा आपल्या आईवडिलांना नमस्कार करण्यास लाजते. धिक्कार असो अशा तुमच्या शिक्षणाला की तुम्हास माता पित्यांना वंदन करण्यास प्रतिबंध करते. वडिलांची धनसंपत्ती घेण्यास तुम्हाला काही लाज वाटत नाही. त्यांना वंदन करण्यास संकोच वाटतो, लाज वाटते. माता पिता तर लक्ष्मीनारायणाचे स्वरूप होत, त्यांना वंदन करा.
रघुनाथाची उदारता आणि दीनता, वत्सलता जगात अजोड आहे. रामचंद्रासारखा राजा पूर्वी कधी झाला नाही, पुढे कधी होणार नाही. ऐसा को उदार जग माही, बिन सेवा जो द्रव्ये दिन पर, राम सरिस कोई नाही. जो गती योग विराग जतन, करी नहीं पावत मुनि ज्ञानी. जो गती देत गीत शबरी कह, प्रभु न बहुत जिय जाने. तुलसी दास सब भांती, सकल सुख जो चाहसी मन देमेरो. तौ भजू राम काम सब पूरन करही, कृपानिधी तेरो. श्रीरामात सर्वच गुण एकत्र आले आहेत. त्यांनी एक पत्नी व्रताचे पालन केले. वडीलधाऱ्या जे जे चांगले ते सर्व त्यांनी आपल्या जीवनात उतरवले. त्यांनी दशरथापासून सर्व काही ग्रहण केले, पण बहुपत्नीत्व मात्र घेतले नाही. माणूस जर स्वस्त्रीच्या ठाईच कामभाव ठेवील, धर्मानुकूल काम उपभोग घेईल, तर तो गृहस्थाश्रमी असूनही ब्रह्मचारी समजावा. कामाला व्यापक होऊ न देऊ नये, त्याला एका पात्रात संकुचित करून ठेवावे. या उद्देशानेच तर विवाहाचे आयोजन केले गेले. कामाला एकाच पात्राच्या ठाई स्थिर करून त्याचा नाश करावा. निर्दोष तर केवळ ईश्वरच आहे. गुरु तर एखादा दोष असणे संभवी आहे, पण गुरुच्या दोषांचे अनुकरण करू नये. त्या दोषांकडे कानाडोळा करावा. राम कुण्या परस्त्रीकडे, सीता कुण्या परपुरुषाकडे पाहत नसे. ही शास्त्राची मर्यादा आहे. अशा मर्यादेच्या पालनाने जीवन शुद्ध होते. रामाने एक पत्नी व्रताचे, सीतेने एक पतिव्रताचे पालन केले. ईश्वराने घालून दिलेल्या धर्म मर्यादेचे जो पालन करतो तोच खरा मनुष्य होय. वाल्मिकी रामायणाच्या सुंदर कांडातील एक प्रसंग आहे. हनुमंत सीतेला भेटण्यासाठी अशोकवनात आले होते. तेथून परत जाताना ते सीतामातेला म्हणाले, ठीक आहे, आता मी जात आहे. सीता म्हणाली, चांगले झाले की तू मला भेटण्यासाठी आलास, पण तू गेल्यानंतर ह्या राक्षसीने मला त्रास देतील. हनुमंत उतरला, माते, तू जर आज्ञा देशील तर मी आत्ताच तुला खांद्यावर बसवून श्रीरामाजवळ घेऊन चालतो. मी रामाचा दूत, मला कुणी मारू शकत नाही. सीता म्हणाली, नाही, असे होऊ शकत नाही. तू मला माझ्या मुलासारखा आहे, बालब्रह्मचारी आहे, पवित्र आहे, तरी देखील तू पुरुष आहे, मी स्त्री, मला परपुरुषाचा स्पर्श वर्ज्य. परपुरुषाच्या स्पर्शाने पतिव्रतेच्या पतिवन्याचा व्रताचा भंग होतो. मी तुझ्या खांद्यावर बसून गेले तर लोक काय म्हणतील? राम तर सरळ आहेच, पण सीतेची सरलता अलौकिक आहे. रामाची मातृपितृ भक्ती अलौकिक आहे. त्यांचे बंधुप्रेम अलौकिक आहे. वडील मंडळीचे मन कधी दुखवू नये. कैकेयीने जेव्हा रामाला वनवास दिला तेव्हा रामाने तिला वंदन करून म्हटले, माते, माझा बंधू भरत जर राजा होत असेल तर चौदा वर्षेच काय, जन्मभरही वनवासात राहण्यास मी तयार आहे. हा तर माझ्या बाजूनेच कौल दिला.
भरतापेक्षा तुझे माझ्यावरच अधिक प्रेम आहे. मला ऋषीमुनींच्या सहवास लाभावा म्हणूनच तू मला या वनवास दिला. माझ्या कल्याणासाठी तू मला आज वनात पाठवित आहे. अयोध्येत रघुनाथ प्रगट झाले. लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांचाही जन्म तेथेच झाला. चारही बालक कौशल्याच्या अंगणात खेळू लागले. दिन प्रतिदिन वाढू लागले. रामचंद्र खेळातही आपल्या लहान भावांना त्रास देत नसत. ते नेहमी आपल्या लहान भावांना जिंकण्याची संधी देत. ते असे मानित की आपल्या लहान भावाचा जय हा आपला जय होईल. जर ते हरतील तर त्यांना दुःख होईल. म्हणूनच ते स्वतःच पराभव स्वीकारित असत. भरताच्या डोळ्यातील अश्रू त्यांना पाहवत नसत. आज जर लोक एकीकडे रामायण वाचता, रामनामाचा जप करता, दुसरीकडे धनसंपत्तीसाठी भावांची कोर्टात भांडता. हो, कोर्टात भांडता, काय बोलावं. जर मोठा भाऊ राम बनेल तर लहान भाऊ भरत लक्ष्मण बनेल. जर मोठा राम भाऊ रामासारखा बनेल, लहान भाऊ भरतासारखा होईल, तर सारे जग आजही अयोध्या बनवू शकते. पण हे कसं शक्य? रामराज्य स्थापित होऊ शकते. भरताला राज्य मिळाले तरी त्याने राज्याचा त्याग केला. वडील बंधू अयोध्येत नव्हते तरी भरताने महालात राहूनही तपश्चर्या केली. भरताच्या तपश्चर्येची आजही लोक प्रशंसा करतात. जगातील सर्व महापुरुषांनी भरताच्या तपश्चर्येची मोठी प्रशंसा केली. भरतभूमी तर कर्मभूमी, कर्मभूमी जसे कर्म कराल तसे फळ मिळेल. जसा भाव तुम्ही दुसऱ्याविषयी ठेवाल तसा भाव त्यांच्या मनात तुमच्याविषयी निर्माण होईल. अभिमान मूर्खाला त्रास देत नाही, तर ज्याला जग मान देते, ज्याची कीर्ती गाते त्यालाच तो त्रास देतो. मानाच्या मागे मागेच अभिमान उभा राहतो. विष्णू नामावलीत देवाला अमानी मानदहा म्हटले आहे. काय म्हटले? अमानी मानदहा. भगवंत मानाचे दाते. भरत कैकेला म्हणतो की राम वडील असूनही त्याला मान देत असत. रामाने बाललीलेतही मर्यादेचा भंग केला नव्हता. जो आपल्या भावात देव पाहू शकत नाही त्याला जगात देव कधी दिसणार नाही. रामाने आईला कधीही त्रास दिला नाही. कृष्णाला वाटले की मी राम अवतारात मर्यादांचे काटेकोरपणे पालन केले, त्यामुळे मला वाईट सोसावे लागले. आता ह्या कृष्ण अवतारात मी मर्यादांचे पालन मुळीच करणार नाही. कृष्ण आईला छळतो, तो म्हणतो आई मला सोडून जाऊ नको, सर्व कामधंदा सोडून माझ्याशी खेळ. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात श्री रामचंद्राचा अवतार मर्यादा पुरुषोत्तमाचा पुढे बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.